आज एक वेगळी स्थिती देशात आहे. हा देश, देशाचा कारभार, राज्य, राज्याचा कारभार कुणाच्या हातामध्ये राहावा हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. भारतीय जनता पार्टी यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे. लोकशाहीमध्ये सत्ता मिळणं आणि ती सत्ता लोकांच्यासाठी वापरणं त्याच्यामध्ये काही गैरबाजी नाही. पण सत्तेचा वापर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हाला मला सगळ्यांना घटनेच्या आधारानं मूलभूत अधिकार दिला, त्या संविधानावर आणि तुमच्या अधिकारावर हमला व्हायची शक्यता असली तर त्यासाठी सामान्य माणसांनी अत्यंत जागृत हे राहण्याची आवश्यकता आहे.